भंडारा जिल्ह्यात बांधकाम कामगारांना सुरक्षा किट वाटप कार्यक्रमात मोठा गोंधळ उडाला. कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित मजुरांची संख्या अधिक असल्याने नियोजनाचा अभाव दिसून आला, ज्यामुळे धक्काबुक्की आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. हा कार्यक्रम अग्रसेन भवन येथे नागपूर रोडवर करण्यात आला. मात्र उपस्थित कामगारांच्या मोठ्या गर्दीमुळे प्रशासनाला नियोजन करण्यास अपयश आले. काही मजूर खाली कोसळले, बेशुद्धही झाले, तर काहींनी दागिने आणि मोबाईल गहाळ झाल्याचे आरोप केले आहेत. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. जिल्ह्यातील अन्य भागात किट वाटप व्यवस्थित पार पडत असतानाच या ठिकाणी मात्र अशा प्रकारच्या गोंधळामुळे मजुरांना त्रास सहन करावा लागला. प्रशासनाकडून या प्रकारावर स्पष्टीकरणाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नाही, लाठीचार्ज तर आपल्याकडे झालेला नाही आहे. आपल्याकडे जे गेटवरती बाहेर लोक उभे होते त्यांना आपण नियंत्रणात किंवा बऱ्याचशा प्रमाणात त्यांना आपण सांगितलं. गर्दी स्वतःहून इकडे तिकडे विचलित झाली आणि जे लाठीचार्ज किंवा हा जो गैरप्रकार म्हणजे जो झालेला नाही त्याचा फक्त आपण म्हणू शकतो की तसं उलगडा करण्यास सांगण्यात आलेला आहे. वास्तविक त्यांनी ते गर्दी नियंत्रणात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
पण या ठिकाणी जे लोक एक कामगार म्हणून येऊन राहिले, सकाळी तीन वाजतापासून या ठिकाणी रांगा लावत आहेत. तुमच्याकडे योग्य मनुष्यबळ नाही आणि तुम्ही अपुऱ्या मनुष्यबळात या ठिकाणी ठेकेदारांना हा काम देऊन एकाच जिल्ह्यातल्या फक्त मोजक्या एकाच ठिकाणी तुम्ही याचा वाटप करता आहे. तर या ठिकाणी जी गर्दी झाली आहे तिला पांगवण्यासाठी मगाशी जो लाठीचार्ज झाला त्याच्यामध्ये काही चार ते पाच बायांना दवाखान्यात सुद्धा पाठवण्यात आला, अशी ॲम्ब्युलन्स सुद्धा इथं आलेली आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. काय सांगा?
आता ॲम्ब्युलन्स आता कारण की मी इकडची अंदरची गर्दी बघत आहे. वास्तविक मी जेव्हापर्यंत बाहेर होतं तर फक्त एक लेडीज थोडीशी जिला थोडीशी दुखापत वाटत होती तर आपण त्यांना पाणी वगैरे देऊन त्यांना त्याच्यानंतर आपल्यापर्यंत पेटी आणि किचन सेटचं जे आहे त्यांना व्यवस्थित दिलं आणि त्यांना बाहेर व्यवस्थित त्यांना आपण पाठवलेलं आहे. आणि जे सकाळी तीन वाजेपासून लोक येतात तर त्यांना आपण जे लाईनीमध्ये होते लोक तर त्यांना आपण अगोदर जे आमच्याकडे काल पण जवळपास हजार लोकांना आम्ही वाटप केलेलं आहे. आजही जवळपास त्याच तुलनेमध्ये आपण वाटप केलेलं आहे. आणि सकाळी जे लोक लाईनीत होते तर त्यांना आपण आतमध्ये घेतलं. पेंडलची सुद्धा व्यवस्था आहे, त्यांना ऊन किंवा पाण्याची त त्रास होऊ नये म्हणून आपण त्यांना पेंडालमध्ये सुद्धा बसवलं. पण त्यांना आपण जेव्हा इथं लाईनमध्ये घेतलो तर स्वतः त्या लेडीज इकडे तिकडे ऐकण्याच्या पलीकडच्या विचारात होत्या.
हे भरपूर गर्दी झालेली आहे आणि कमी कमी जास्त झाल्याची जिम्मेदारी कोणाची राहणार आहे?
महिला वर्गात भरपूर प्रमाणात आहे.
महिला वर्ग जरी बऱ्याच प्रमाणात असला तरी आपण आपल्या परीनं त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहे. कोणाला इजा होणार नाही, दुखापत होणार नाही याची सुद्धा चिंता करत आहे आपण. पण आता काही लोकांना आपण तीन वाजे दोन वाजे सांगितलं की आमच्याकडे जो साठा आहे एका दिवशी तसं आपण सातशे आठशे लोकांना वाटू शकतो. त्यांना सांगितलं की आज तुम्ही न येता उद्या परवा या, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर जाईल. पण ते स्वतः त्या गोष्टीला ठाम बसून आहेत की आम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाही. याला आपण आता
तर या ठिकाणी पिण्याची पाण्याची सोयच दिसत नाही आणि लोकांचा जमाव इतका मोठ्या प्रमाणावर आहे की त्या ठिकाणी त्यांचे तब्येती खराब होत आहेत. अशा वेळी तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राची सोय करायला पाहिजे होती, अशी कुठलीही सोय या ठिकाणी दिसून येत नाही.
पाण्याचा विषय सर आपण गेटजवळ केलेला आहे. पाण्याचा विषय आपण सकाळपासून होता आणि कोणालाही पाण्याची कमतरता गेली नाही आणि कोणाला अशी दुखापतसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात झाली नाही.